मुंबईत वादळी पावसामुळे होर्डिंग पडून जवळपास 15 जणांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार Buldhana शहरातील अनधिकृत अतिक्रमण आणि होर्डिंग फलक हटवण्यास सुरुवात झाली आहे.
स्वतः मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्या उपस्थितीत सर्क्युलर रोडवरील फलक हटवण्यास सुरुवात झाली. मुंबईत वादळाच्या तडाख्यात सोमवारी होर्डिंग पडून मोठी दुर्घटना घडली होती. या घटनेत जवळपास 15 जणांचा मृत्यू झाला. या जखमींची संख्या देखील जास्त आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन यांनी जिल्ह्यातील 13 तहसील, 11 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिले आहे. NTV news Marathi, Buldhana.